ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. सद्गुरूंच्या काही आठवणी मी आपल्याला आज सांगतोय. याच्यामध्ये श्री गुरुदेवांचे एक ठाणे डोंबिवली या विभागातले एक भक्त जनार्दन हरिभाऊ कुष्टे, जनार्दन हरिभाऊ कुष्टे यांचा एक लेख गुरुदेवांच्या आठवणी पुष्प 41मध्ये, पुष्प 41मध्ये आलेला आहे. आणि श्री गुरुदेवांचे आम्ही ऋणी आहोत असं त्या लेखाचं शीर्षक आहे. आणि जनार्दन कुष्टे हे नेव्हल डॉकयार्डमध्ये निवृत्त अधिकारी आहेत. आणि 1900 मला वाटतं 82च्या आसपास ते श्री गुरुचरणाशी आलेले आहेत. आमच्या मुंबईमध्ये शरद विचारे नावाचे एक गुरुदेवांचे निस्सीम भक्त आहेत आणि त्या विचारांच्या माध्यमातून एका अडलेल्या प्रकरणात मार्गदर्शन घेण्याकरता श्री कुष्टे हे गुरुदेवांकडे आले आणि ते काहीतरी ठाण्याला राहत होते आणि काहीतरी त्यांच्या भाड्याच्या घराचा एक समस्या निर्माण झाली होती आणि त्याच्याबद्दल एक कोर्ट केस पण झाली होती. आणि साधारणपणे गुरुदेवांना त्यांनी आशीर्वाद मागितले आणि गुरुदेवांनी आशीर्वाद दिले आणि त्याचा निकाल एक महिन्याच्या आतच त्यांच्या बाजूने लागला. अर्थात या जनार्दन कुष्टे यांची गुरुदेवांवर त्यामुळे नितांत निष्ठा बसली. आणि बऱ्याच वेळा मुंबईला जेव्हा जेव्हा गुरुदेवांचं वास्तव्य असे कोळे साहेबांच्याकडे, त्यावेळेस जनार्दन कुष्टे हे हमखास दर्शनाला येत असत आणि गुरुदेव देखील त्यांना पूर्ण नावाने हाक मारायचे. जनार्दन हरिभाऊ कुष्टे असंच त्यांना म्हणायचे. गुरुदेवांचा स्वभाव थोडा विनोदी असल्यामुळे आमच्या सर्व भक्तांमधील काहीतरी एखादं वैशिष्ट्य ते बघून त्याप्रमाणे या भक्तांना ते हाक मारत असत.
म्हणजे गुरुदेवांना असे नवीन जे भक्त येतात त्यांची देखील आठवण व्हायची. एकदा मुंबईला मोठे गोळेसाहेबांकडे गुरुदेवांचा मुक्काम होता, पण 2 दिवस झाले तरी कुष्टे काही दर्शनाला आलेले नाहीत. तर गुरुदेवांनी चौकशी केली की 2 दिवस झाले तरी आपले कुष्टे कसं काय दर्शनाला आलेले नाहीत. आणि गोळेसाहेबांच्या घरी खूप लोक यायचे, पण गुरुदेवांच्या कोण आपले भक्त आले कोण नाही हे सगळं त्यांच्या लक्षात यायचं. मागेच मी आपल्याला सांगितले, आमच्या गुरुदेवांची स्मरणशक्ती तीव्र स्मरणशक्ती होती, त्यांच्या बरोबर सगळ्या गोष्टी लक्षात राहायच्या असा तो भाग होता. या ठिकाणी बऱ्याच वेळा जेव्हा नगरला कुष्टे दर्शनाला येत असत तेव्हा आवर्जून गुरुदेव कुष्ट्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना चहा प्यायल्याशिवाय सोडायचे नाही. काय एवढे लांबून ते आलेले आहेत, प्रभाकरला सांगायचे की प्रभाकर त्यांना चहाची व्यवस्था कर रे बाबा, असा तो गुरुदेवांचा स्नेह होता. आणि अनेक प्रसंगी गुरुदेवांनी त्यांना आशीर्वाद देऊन हे केलेलं आहे. पुढे 82चा जागेचा जसा मी तुम्हाला सांगितला अनुभव त्यांचा, तसा 88 साली त्यांनी डोंबिवलीला एक भाड्याची जागा घेतली होती, त्याला पागडी म्हणतात, की ते घरमालकाला ती जागा पैसे कायमचे द्यायचे आणि जागा आपल्याला ते भाड्याने देत असत, ते भाडं तर द्यायचंच, पण हे डिपॉझिट हा प्रकार नंतर आला. पूर्वी पागडी होती, म्हणजे ती भेटच मालकाला द्यावी लागायची. आणि ती जागा देखील मिळाली होती, पण त्यांना त्या जागेतही काही बरोबर वाटत नव्हतं. आणि गुरुदेवांनी त्यांना सांगितलं होतं 2-4 वर्षात तुम्ही दुसरी जागा बघा. आणि त्याप्रमाणे त्यांनी एका सोसायटीमध्ये जागा घ्यायची असं ठरवलं. आणि 1992 साली जागा भाऊ सगळा व्यवहार ठरला, पैशाची पण जमवाजमव केली, परंतु कुठेतरी काहीतरी गडबड झाली आणि तो व्यवहार थांबला. ज्या गृहस्थाने यांना मदत करतो असं आश्वासन दिलं होतं तोही अडून बसला. आणि मग कसं आहे की आता मी मागे आपल्याला बोललो की आमच्या गुरुदेवांकडे येणारे आम्ही सगळे भक्तमंडळी ही काही सुस्थितीतल्या नव्हतो. हातावरची पोटं असणारी आम्ही मंडळी, काय हातावरचं पोट असलेली आम्ही मंडळी, कसं बसं आपलं घर चालवणारी मंडळी, तर असा पैसा काही खूप नसल्यामुळे बऱ्याच वेळा त्या समस्या निर्माण व्हायच्या. आणि मग या ठिकाणी हतबलता आली, तो व्यवहार काही होईल असं कुष्टेंना वाटेना. आणि त्यावेळेस गुरुदेव वाडिया कॉलेजमध्ये आमच्या सुरू सरांकडे काही दिवस मुक्कामाला आलेले होते. त्यांची त्यावेळेस ट्रीटमेंट देखील पुण्यामध्ये चालू होती. आणि मग हे कुष्टे हे दर्शनाला गेले आणि गेल्या गेल्या गुरुदेवांनी विचारलं, काय जागेचं काम झालं का नाही? मग त्यांनी अडचण सांगितली, असं असं आहे. आणि गुरुदेवांनी लगेच शब्द दिला, काय जा, ती जागा तुम्हालाच मिळेल. म्हणजे या ठिकाणी डोंबिवलीमध्ये काय घडलंय हे गुरुदेवांच्या फक्त 2 शब्दात त्यांनी सांगितलं आणि गुरुदेवांनी सांगितलं जा, ती जागा तुम्हाला मिळेल. आणि आश्चर्य म्हणजे हा आशीर्वाद त्यांना दिला. दुपारी प्रसाद घेऊन ते रात्री घरी पोचले आणि कधी एकदा सकाळ होते याची वाट बघत बसले. आणि सकाळ झाल्यावर ज्याच्याकडनं जागा घ्यायची होती त्यांच्याकडे जावं म्हणून जागेच्या मालकांना फोन केला तर त्यांनी उत्तर काय द्यावं, अहो कुष्टे तुम्ही कुठे आहात, तुमची जागेच्या असणार आम्ही वाट बघतोय, तुम्ही लवकर या, तुमची काय अडचण असेल तर आपण ती सोडू. म्हणजे एक शब्द गुरुदेवांनी पुण्यात सांगितला, जा ती जागा तुम्हाला मिळेल. आणि या ठिकाणी बिल्डरनी हा असा रिस्पॉन्स दिला आणि भराभर सगळे चक्र भरले. आणि तो जो 2-3 महिने जागेचा गोंधळ चालला होता तो सगळा गुरुदेवांच्या कृपेने सुटला आणि त्यांना स्वतःच्या मालकीची जागा, फ्लॅट हा त्या ठिकाणी त्यांना मिळालेला आहे. भक्तवत्सलता कशी असते बघा, हा भक्तवत्सलतेचा उत्तम नमुना आहे, उत्तम नमुना आहे. त्यांची मुलगी 11वीला प्रवेश पास झाली होती आणि 11वीला प्रवेश घ्यायचा होता. आणि आत्ताच मी सांगितलं की आर्थिक परिस्थिती बेताची असलेली सगळे आम्ही माणसं होतो आणि मग कुठल्या कॉलेजमध्ये प्रवेश जर अवघड झालं. डोंबिवलीच्या जोंधळे कॉलेजचा फॉर्म भरण्याची वेळ निघून गेली होती. 2 दिवसांनी बोर्डावर नावं लागणार होती आणि कॉलेजमध्ये मुलीला घेऊन गेलो. प्रिन्सिपॉलला खूप विनंती केली, उशिरा यायचं कारण पण सांगितलं, पण ते ऐकायला तयार नव्हते. आणि त्यावेळेस 5,000 रुपये काय 92-93च्या हे असेल, 5,000 डोनेशन द्या तरच घेतो. जी घरमालकाच्या बाबतीत परिस्थिती आहे तीच आजकाल शैक्षणिक संस्थात परिस्थिती आहे. पैसे भरल्याशिवाय सध्या शिक्षणच मिळत नाही आहे. या पद्धतीने होतं. आणि मग त्यांनी फक्त गुरुदेवांचं स्मरण केलं काय, आणि गुरुदेवांना साथ घालणं एवढंच त्यांच्या हातात होतं. त्यांनी गुरुदेवांना साथ घातली आणि आता काय आपल्याला ॲडमिशन मिळत नाही. आणि मग ते निघाले, बाहेर आले. त्या कॉलेजच्या क्लार्कनी यांना पाहिलं आणि त्यांनी त्याला जवळ बोलवलं. म्हणजे काय झालं काय झालं, तर त्यांनी सांगितलं असं झालं, डोनेशन दिले तर प्रवेशाचं म्हणतायत प्रिन्सिपल साहेब. हेडक्लार्कला काय वाटलं म्हणून ठाऊक, त्यांनी त्या ऑफिसमध्ये गुपचूप फॉर्म आणून दिला आणि तो फॉर्म हातात ठेवला आणि एका तासात फॉर्म भरून आणा म्हणून, मी पाहतो काय करायचं. आणि आम्ही घरी येऊन त्यांनी ताबडतोब तो फॉर्म भरला आणि तो जाऊन त्या ठिकाणी दिला. त्या हेडक्लर्कनी 4 दिवसापूर्वीची तारीख त्याच्यावर टाकली आणि तो फॉर्म त्यांनी सादर करून घेतला आणि 2 दिवसांनी बोर्डवर जो मुलीचा नंबर कॉलेजच्या ॲडमिशनमध्ये लागला. म्हणजे जे काम 5,000 रुपये डोनेशन मागत होते ते काम फक्त 50 रुपयाच्या ॲडमिशनवर झालेलं आहे आणि 30 का 80 रुपये त्यांना हे आले. फॉर्मचे 5 रुपयेसुद्धा कुष्टे यांचे हेडक्लर्कला देण्याचे राहून गेले बघा. म्हणजे गुरुदेवांना प्रार्थना, आता गुरुदेव याला स्मर्तुगामित्व म्हटलं तरी मला ते बरं वाटेल, कारण त्या ठिकाणी कॉलेजमध्ये जेव्हा ही घटना घडली तेव्हा कुष्टेंनी मनोमन प्रार्थना केलेली आणि मनोमन प्रार्थना केलेली देखील आमच्या गुरुदेवांच्या कानावर जाते आणि त्या ठिकाणाहून हालचाल होते आणि या मुलीला, त्यांच्या कुष्टेंच्या मुलीला इच्छित स्थळी ॲडमिशन मिळून जाते. हा एक भयंकर म्हणजे स्मर्तुगामित्वाचा हा एक अनुभव आहे. या कुष्टे कुटुंबियांचं एक वैशिष्ट्य आहे की आता गुरुदेवांनी 99 साली देह ठेवला आहे. 99 साली देह ठेवल्यानंतर देखील 2006 साली त्यांना जो अनुभव आला आहे तो अनुभव फार विलक्षण आहे. आणि हा अनुभव त्यांच्या म्हणजे 6 साली त्यांच्या बाबतीत आणि 18 साली त्यांच्या सौभाग्यवतींच्या बाबतीत देखील आलेला आहे. 6 साली त्यांच्या म्हणजे कुष्टे, जनार्दन कुष्टे यांच्या छातीत दुखायला लागलं, घाम फुटला, ते बेशुद्ध झाले. घरी बायको आणि मुलगा होता. बायकोने मुलास सांगितलं की गुरुदेवांचा अंगारा घेऊन तीर्थ घेऊन ये, अंगारा थोडा लाव आणि तोंडात तीर्थ पाजले. आणि ते तीर्थ पोटात गेल्या क्षणी ते खडबडून उठले आणि परत बेशुद्ध झाले. मग धावपळ करून डोंबिवलीच्या आयकॉन हॉस्पिटलला त्यांना दाखल केलं. ते त्या ठिकाणी त्यांची उपचार सुरू केले, पण डॉक्टर म्हणले आम्ही काही गॅरंटी देणार नाही, तुम्ही तुमच्या नातेवाईकांना बोलून घ्या. डॉक्टर नेहमीच असं सांगत असतात. आणि या ठिकाणी गुरुदेवांच्या बद्दलची जी श्रद्धा आहे ती कामाला आली. बायकोने गुरुदेवांना प्रार्थना केली की आम्ही तुमचे भक्त आहोत, तुम्हीच त्यांना तारा. आपण त्या गुरुदेवांच्या स्तोत्रामध्ये म्हणतो, तार मार संगतीत ठेव दासही प्रार्थितो. हे जे आहे ते खरं आहे. आमचे तारणहार कोण आहेत? तर आमचे गुरुदेव आहेत. आणि मग त्या ठिकाणी एन्जिओप्लास्टी करण्यात आली. त्यांचे 2 ब्लॉकेज होते ते सगळे दुरुस्त झाले आणि श्री गुरुंनी आमच्या या जनार्दन कुष्टे यांना बोनस आयुष्य प्रदान केलेलं आहे.
हाच प्रसंग 9 जून 18 रोजी त्यांच्या सौभाग्यातून आला. त्यांना हार्ट अटॅक आला. दुपारच्या वेळेस झोपले असतानाच छातीत दुखू लागलं आणि दरदरून घाम फुटला. गुरुदेवांचा अंगारा लावला आणि थोडा तोंडात दिला, तीर्थ दिले. शेजारच्या मदनी परत आयकॉन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि डॉक्टरांची लगेच मदत मिळाली. ब्लॉक एकच आहे, 100% आहे, एन्जिओप्लास्टी करावी लागेल. आणि ताबडतोब एन्जिओप्लास्टी त्या ठिकाणी केली आणि त्या ठिकाणी त्यांची प्रकृती सुधारली. म्हणजे दोन्ही वेळेस सद्गुरूंनी कुष्ठ्यांच्या बाबतीत संकटमोचकत्वाचं काम केलेलं आहे. संकटमोचकत्वाचं काम केलेलं आहे. कुष्ठ्यांचे जे हे दोन्ही त्यांनी अनुभव आहेत ते फार म्हणजे भावपूर्ण आहेत. खरं म्हणजे यांच्या आता मी हे अनुभव सांगत असताना काही स्मरतुकाम नाही, काही संकट झालं, या प्रत्येक अनुभवाबद्दल मी वेगळा व्हिडिओ करू शकतो, पण मग ते व्हिडिओ काय 2-5-5 मिनिटाचेच होतील म्हणून मी तसं काही केलं नाही. कुष्ठ्यांच्याबद्दल बोलतो आहे तर ते त्यांचे एक अनुभव एकत्र मी आपल्याला सांगितले. त्यांच्यातला एक अजून एक अनुभव आहे आणि तो मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. तो मी राखून ठेवलेला आहे आणि तो गुरुस्वरूप ओळखण्याचा आहे. त्याच्यावरून आपल्याला आपल्या गुरुदेवांचा जे काही अधिकार आहे तो कळण्याची आपल्याला शक्यता आहे. त्यामुळे मी तो अनुभव गुरुस्वरूप या सदरात नंतर सांगणार आहे. तर आपण आता या ठिकाणी थांबू. श्री गुरुदेव दत्त.